बुद्ध बोधिसत्व डॉक्टर babasahebambedkar, Mahatma Jyotiba Phule या रत्नांना प्रथमतः अभिवादन करून आज कालकथित रामरावजी जाधव, जाधव परिवार, कन्नड किशोर, त्यांचे सुपुत्र अंजलीताई आनंदी जाधव आणि आमच्या जाधवाई यांच्या हाताच्या कष्टातून बाबांच्या स्मरणार्थ आज 15 फूट बुद्धमूर्ती या ठिकाणी बाबासाहेबांच्या स्वप्नातली, कारण बाबासाहेब म्हणत होते मला बुद्ध चालते फिरते पाहिजेत. बाबासाहेबांची विचार होते की बुद्ध चालते जर असेल तर जगाचं कल्याण होईल आणि म्हणून बाबासाहेबांची एक चॉईस, बाबासाहेबांची एक आठवण म्हणून या ठिकाणी मी जाधव परिवाराला सांगितलं आणि जाधव परिवाराने कुठलंही विलंबन न लावता आज मात्र एवढ्या मोठ्या उंचीची बुद्धमूर्ती, अशी बुद्धमूर्ती महाराष्ट्रात कुठंच नाही, अशा बुद्धमूर्ती बसवण्याचा योग संधी मला जाधव परिवाराने दिली. अशा जाधव परिवाराला मी खूप खूप धन्यवाद देतो, मंगलकामना देतो. चंद्रसूर्य असेपर्यंत, भीमटेकडी असेपर्यंत त्यांचं दान हे जिवंत आहे. कारण भगवान बुद्ध म्हणतात की माणूस मरण पावतो, परंतु त्याने केलेलं दान कर्म, त्याने केलेलं पुण्यकर्म मात्र हे कधीच मरत नसते. आणि म्हणून आज एक जिवंतपणाचं लक्षण या ठिकाणी जाधव परिवाराने आमच्या शब्दाला सन्मान देऊन जाधव परिवाराने या ठिकाणी कुशल आणि पुण्यकर्म संपादन केलं. भगवान बुद्ध म्हणतात की दान देताना आपण आपल्या परिवारात, आपल्या कुटुंबाला सुख, शांती, आरोग्य आणि बल मिळण्यासाठी आपण हे दान आणि कुशल कर्म करत असतो. आणि असं दानकर्म चिरकालपर्यंत समुद्राच्या पाण्याच्या प्रवाहाने वाहत राहावं, परिवारापर्यंत पोचावं असं दानकर्म या जाधव परिवाराने करून आज आषाढी पौर्णिमा आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत. त्याचबरोबर आजच्या दिवशी आमचे डॉक्टर लाळेकर साहेब, आमच्या लाळेकर मॅडम, संपूर्ण लाळेकर परिवार यांनी सुद्धा आजच्या येणाऱ्या उपासक उपासिकांना भोजनदान, सुंदर असं भोजनदान आजच्या त्यांच्या परिवाराकडून आणि बुद्धांचा उपदेश ज्या पुस्तकामध्ये आहेत अशा पुस्तकाचं प्रकाशन आज या ठिकाणी आहेत. मी लाळेकर परिवाराला सुद्धा धन्यवाद देतो. त्याचबरोबर पगारे परिवार, देहाडे परिवार यांनी सुद्धा आज असं भोजनदानामध्ये कुशल पुण्यकर्म करण्याची संधी त्यांना सुद्धा लाभली, त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी आपण त्रिशरणासह पंचशील घेऊन आजच्या या मूर्तीचं उद्घाटन, जे आज उद्घाटक आहेत, आपण सर्वजण आमचे उद्घाटक आहात, आमचे डॉक्टर विलासजी जोंधळे साहेब, आमचे उद्योजक आमचे पैठणे साहेब, त्यांचे सहकारी जाधव परिवार, डॉक्टर लाडेकर परिवार, देहाडे परिवार, पगारे परिवार आणि आपण जमलेले सर्व परिवार, आपल्या सर्वांना मंगलकामना देतो, शुभकामना देतो. आणि या ठिकाणी त्रिशरणासह पंचशील ग्रहण करून या ठिकाणी मूर्तीचं उद्घाटन झालं असे आपण जाहीर करणार आहोत.
जग में बुद्ध का नाम है, जग में बुद्ध का नाम है, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तथागत भगवान गौतम बुद्धांचा तथागत भगवान गौतम बुद्धांचा भिक्खुनी संघाचा भिक्खुनी संघाचा.
जय असो. जय असो. जय असो. जय असो. जय असो. जय असो.